मित्रांनो, संपूर्ण भारतात पाऊस जोरात पडत आहे. सर्व नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. काही नद्यांचं पाणी पुलावरून वाहत आहे. अशातच पुलावरून बरेचसे वाहने आणि माणसे वाहतानाचा आपण व्हिडिओ बघितलेला असेलच. अशातच अजून एक व्हिडिओ मध्य प्रदेशमधून व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका आयशर ट्रक ड्रायव्हरला तेथील लोक पुलावर पाणी असल्याकारणाने पुढे जाऊ नको असे सांगत आहे. त्याच्या भल्यासाठी सर्व लोक त्याला सांगत आहे की पुलावरून जोरात पाणी वाहते, पुढे जा नका. तरी तो आयशरचा ट्रक ड्रायव्हर आपल्याच गुरमीत असतो आणि तो काही लोकांचं ऐकत नाही. आणि आपण बघू शकता मित्रांनो, पुढे तो गाडी नेतो. पुलावरती नदीचा पाण्याचा प्रवाह एवढा जोरात असतो, आपण बघू शकताय मोठ्या प्रवाहात पाणी वाहत आहे आणि पुलाची लांबीही भरपूर आहे. अशातच लोक त्याला नाही म्हणताय तरीही तो पुलावरून आपली गाडी टाकतो. आपण बघू शकताय कशा प्रकारे त्याने गाडी पुढे नेलेली आहे आणि पुलाच्या मधोमध गेल्यानंतर पाण्याचा प्रवाह एवढा जोरात असतो की तो गाडीलाही हळूहळू पुलाच्या खाली लोटण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, गाडी तो ड्रायव्हर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय तरीही ती गाडी कंट्रोल होत नाही आहे. ती गाडी पुलाच्या खाली जाताना आपल्याला दिसते आहे. आणि अखेरीस तेच होते मित्रांनो ज्याचा आपल्या सर्वांना भय होतं, ते गाडी पुलाच्या खाली पडते. आयशर पूर्णपणे पुलाच्या खाली पडते आणि ती वाहून जाताना आपल्याला दिसत आहे. त्या गाडीमध्ये मागेही माणसं बसलेले असतात आणि पुढे ड्रायव्हरच्या कॅबिनमध्येही माणसं बसलेले असतात, तेही त्या पाण्यासोबत आपल्याला वाहताना दिसत आहेत. मित्रांनो, गाडी पूर्णपणे पाण्यात वाहताना दिसत आहेत. ते मागे बसलेले माणसं कसे तरी त्या गाडीच्या पांजरीवरती चढून सण आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कॅबिनमध्ये तर पूर्ण पाणी गेलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हा थरारक व्हिडिओ. ड्रायव्हरची कॅबिन तर पूर्णपणे पाण्यात आपल्याला डुबलेली दिसते. पूर्ण पाणी त्या कॅबिनमध्ये झालेलं आहे. फक्त मागच्या बाजू ट्रकची राहिलेली आहे आणि त्यामध्ये दोन माणसं आपल्याला दिसत आहे, ते गाडीच्या पांजरीवरती चढून सण वरती लटकलेले आहे. पुढे व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे दाखवण्यात आलेलं नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, कोणी जर आपल्या भल्यासाठी आपल्याला सांगत असेल की पुढे जाऊ नका तर थांबून जायला पाहिजे. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, हा खरा ड्रायव्हर नसणार. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, लोक सांगत होते तर याने थांबून जायला पाहिजे होतं, पाण्याचा वेग थोडा कमी होऊ द्यायला पाहिजे होता, नंतर जायला पाहिजे होतं, एवढी घटना घडली नसती. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.